नमस्कार आपल्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा देते आज कराड मध्ये येऊन कैलासवासी आदरणीय आपल्याला सगळ्यांना प्रिय असे चव्हाण साहेबांच जाऊन आम्ही नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन आज आम्ही कामाला सुरुवात केली आणि एक आदर्श गुरु एक आदर्श पती एक आदर्श नेता आदर्श सुपुत्र एक आदर्श सहकारी एक आदर्श कवी लेखक आणि एक नेता म्हणून चव्हाण साहेबांची ओळख महाराष्ट्राच्या नाही देशात आहे आजही संसदेमध्ये काम करत असताना चव्हाण साहेबांनी केलेली भाषणं त्यांची दूरदृष्टी त्यांनी केलेले धोरणात्मक निर्णय मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून असेल फायनान्स मिनिस्टर डिफेन्स मिनिस्टर असतील ही सगळी आजही भाषण करताना आम्ही चव्हाण साहेबांची आठवण काढतो त्यांची भाषणांचा अभ्यास आजही करून त्याच्यात अनेक मुद्दे असे आहेत जे आजही असं वाटतं की साहेबांनी जणू काय कालच ते भाषण केलं त्यामुळे अतिशय एक आपल्याला अभिमान असलेला शून्यातून एक विश्व उभं केलेला अशा मोठ्या नेत्याच्या आज या गावात येऊन नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद देऊन आज आम्ही सगळे कामाला लागलोय आमचं खर तर भाग्यूर्ण शुभारंभ केला त्या लढाईमध्ये त्यांना चांगलं यश मिळालं दुसऱ्या नियतीचा काहीतरी खेळ आहे खर तर कारण मी खर तर कराडला काल येणार होतो आणि काल संघटनेचा कार्यक्रम होता आणि आमच्याकडे ची मीटिंग लागली मी यांना विनंती केली की काय करूया रद्द करूया नाही करूया काय करूया मग आमच्या सगळ्या म्हणाले नाही नाही याच गुरुपौर्णिमा योगायोगाने म्हणजे मी काल येणारी मनात काय माहिती नाही पण आज येण्याचा योग आला आणि माझं भाग्य आज मी येऊ शकते आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसला ती लढाई किती सीट वगैरे लढेल त्याची ऑफिशियल अनाऊन्समेंट महाविकास आघाडीच्या वतीने पुढच्या आठ दहा दिवसात होईल अर्थातच तयारीला तुम्हाला आदरणीय पवार साहेब सगळ्यांनाच माहितीये त्याच्यामुळे ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीच ते विधानसभेच्या कामाला लागले त्यामुळे आणि त्यांची काय अशी <laughs> स्ट्रॅटेजी वगैरे नसते ते स्वतःच सगळं करतात तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे ते त्या कामाला त्यांच्या पद्धतीने लागलेले आहेत आणि हे काही वेगळं सांगत नाही ज्या पद्धतीने ते राज्य आणि ते काय इलेक्शन आलं म्हणून राज्य फिरत नाहीत ते एरवी राज्य फिरतच असतात त्यामुळे एक सेन्स की महाराष्ट्रात काय चाललंय ना अर्थातच हे खूप महत्वाचं इलेक्शन आहे आणि हे काही जिंकण्यासाठी म्हणून नाही पण सत्ता ही बदललीच पाहिजे कारण महाराष्ट्र जेव्हा आम्ही दिल्लीतून डेटा बघतो तेव्हा महाराष्ट्र आज ज्या पद्धतीने एक समृद्ध राज्य तिथे होतं तशी केव्हा डेटा जो सांगतो की अरे इंडस्ट्रीमध्ये पुढे इन्व्हेस्टमेंटमध्ये पुढे ती परिस्थिती नाही आहे किंवा मोठ्या इन्व्हेस्टमेंट ज्या असतात किंवा मोठे उपक्रम राबवलेले असतात त्याच्यात महाराष्ट्र कुठेही एक नंबरला दिसत नाही देशामध्ये दुर्दैव आपलं काय काय अंदाज आहे तुम्हाला मागू शकता ते सगळं नेगोसिएट म्हणजे ने जेव्हा चर्चा होईल त्याच्यात होईल आम्ही एकच ठरवलं की महाविकास आघाडी ह्या वेळी सरकार बदलणार आहे कारण का हे एनबीबीएस सरकारला मी सगळ्या डॉक्टरांची माफी मागून हे वाक्य बोलतेय की एमबीबीएस सरकार एमबीबीएस सरकार म्हणजे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचारी हे जे सरकार आहे ना त्याला महाराष्ट्रातून हद्द पार करून एक पारदर्शक भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याची गरज आहे कारण महाराष्ट्र या भ्रष्टाचारामुळे महागाई आणि बेरोजगारीमुळे प्रचंड अडचणीत महाराष्ट्रातली मायबाप जनता आहे दुधाला भाव नाही शेतीमध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला माहितीये एकशे अठरा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार फक्त शेती खात्यात झालाय आणि मी म्हणत नाहीये आर एस एस चा तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर चा बातमी मी ऐक बघितली आहे आणि नंतर वर्तमानपत्रात वाचली आहे की आर एस एसनी भेट घेतली देवेंद्र फडणवीसजींची आणि त्यांना विनंती केली की एक म्हणजे डायरेक्ट बेनिफिट जो ट्रान्सफर होतात पैसे डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये ते एकशे अठरा कोटी रुपये जे शेतकऱ्यांच्या अकाउंट मध्ये जायचे होते ते बदलून एकशे अठरा कोटी रुपये सरकारने काहीतरी बियाणं घेतली आणि ती चांगली घेतली नाही मी जे जे बोलते हे माझे शब्द नाही आहेत तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात आर एस एसनी जे आरोप केले तेच तुमच्या समोर मांडते माझी एवढीच अपेक्षा होती की देवेंद्रजींनी याची इन्क्वायरी लावायला हवी होती पण अर्थातच लावलेली नाही त्याच्यामुळे मग कपास सोयाबीन दुधाची काय परिस्थिती आहे तुम्ही पाहताय संपूर्ण भागात दुधाला इथे भाव नाही आहे आणि शहरात गायचं दूध आणखीन दोन रुपयांनी वाढवलेलं त्यामुळे प्रशासनाने ठरवलंच आहे ह्या सरकारने की शेतकऱ्याचं कंबड मोडायचं दुर्दैव आहे की ना प्रशासनात चांगली कामं चालली आहेत ना शेतकरी फार खुश आहे ना महिलांच्या बाबतीत किंवा क्राईम एक काळ असा होता की महाराष्ट्राकडे आदर्श म्हणून बघायचे पण आज तुम्ही डेटा पाहून बघा जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष सरकारमध्ये येतं तेव्हा क्राईम वाढतं असं मी म्हणत नाही केंद्र सरकारचा डेटा म्हणतो आणि मग पहिल्या पाच वर्षाच्या टर्म मध्ये नागपूरमध्ये क्राईम जास्त असायचा आता तुम्ही बदललंय आज दुर्दैव आहे मला वेदना होतात हे बोलताना पण पुणे हे आज राज्याचं क्राईम कॅपिटल झालंय सगळ्यात जास्त क्राईम डेटा सांगतो हे पुणे जिल्ह्यात आज आहे की क्राईम राज्य झालेलं आहे पण त्याचा केंद्रबिंदू पुणे मध्ये घडलेली घटना असेल किंवा आता मागच्या मध्ये घडलेली घटना असेल तर हायकोर्टाने म्हणजे जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांवरतीच डाऊट उपस्थित केलंय तर एकूणच परिस्थिती अशी दिसते की हे जे दंगे घडतायत आहेत किंवा काही घडतायत आहेत ते त्याच्या मागे पोलिसच यात यांचीच भूमिका प्रमुख दिसते म्हणजे त्यांचीच भूमिका संशयास्पद वाटते तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे तुम्हाला हा प्रश्न विचारायचा इच्छा होते किंवा डेटात सांगतोय हेच तर मी म्हणते की जेव्हा जेव्हा हे सरकार येतात अशा घटना कशा घडतात वाढ कशी होती त्याच्यात आणि डेटा ड्रिव्हन करूया आपण योगच आरोप करायचे म्हणून मी आरोप करायला नाही बसलेले आपण डेटा वाईज जाऊया सगळे त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ज्या महाराष्ट्र पोलीसचा सार्थ अभिमान आम्हाला सगळा आजही मला असं वाटतं की देशामध्ये सगळ्यात चांगले पोलीस कुठे तर तुमच्या माझ्या महाराष्ट्रात अशी परिस्थिती असताना मंत्रिमंडळ किंवा सरकार सिरियस नसल्यामुळे अशा गोष्टी होतात त्यामुळे अनेक समाज जेव्हा आंदोलन करतात त्यांच्यावर लाठीचार्ज होतो त्याची ऑर्डर कोणी दिली याचं उत्तर आजही महाराष्ट्रा माग आज जाती जातीमध्ये तेढ जो निर्माण होतोय त्याला कोण आहे जबाबदार भडकाऊ भाषण किंवा दोघांमध्ये अंतर वाढेल अशी भाषण कोण येते ती सरकार कडूनच येते त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीत हे सरकार अजिबात सिरियस नाही आणि नाही तर आईस आहेच आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी घर फोडा पक्ष फोडा पक्ष काढून घ्या चिन्ह काढून घ्या असेच उद्योग हे करतात मला खरं सांगा दोन वर्षामध्ये कुठले मोठे बिग तिकीट या सरकारने केलेले आहेत किंवा कुठली मोठी क्रांती या सरकारने केलेली आहे काय क्रांती केली तर दुधाचा भाव शहरात वाढवला आणि ग्रामीण भागात कमी केली कांद्याच्या निर्यातीबद्दल एक वर्ष जेव्हा कोणी कांद्याबद्दल बोलत होतं तेव्हापासून मी बोलते पार्लमेंटचा डेटा काढा आणि आम्हाला म्हणायचे हो तुमच्या तीन जिल्ह्यांसाठी ती कोण देशाला अडचणीत आण असं त्यांचा अॅटिट्यूड आहे त्या शेतकऱ्या बघा दिंडोरी आणि नाशिकच्या लोकांनी काय त्यांना उत्तर दिलंय बरोबर मतातून त्याचं कारण रुरल डिस्ट्रेस आहे आणि डेटा सांगतो ना तुम्ही गोदरेज किंवा ज्या मोठ्या कंपनीज आहेत लिवर्स वगैरे त्यांचं हे त्यांचे सगळे बॅलन्सशीट आणि त्यांचं डिस्ट्रीब्युशन बघा ना रुरल डिस्ट्रेस आहे महागाई आहे की नाही घरी जाऊन ना, की महागाई काय परिस्थिती आहे डाळीचा भाव काय आहे भाज्या काय आहेत किमतीला आता फूड इन्फ्लेशन का मागच्याच आठवड्यात आलंय पाच वर्षांनी फूड इन्फ्लेशन वाढले महागाई तर वाढतेच आहे फी वाढते औषधं महाग झालीय काय स्वस्त झालंय यांचं सरकार आल्यापासून मला सांगा आणि भ्रष्टाचार तर रामकृष्ण हरे काय बोलणार त्याच्याबद्दल बोलू नाही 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 अर्थातच तुम्ही बघा बोलू दिला असं नाही मी काल डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये मन मोकळेपणे बोललो एकतर पण ते माझ्याबद्दल नव्हतं ते आदरणीय पवार साहेबांना तुम्ही बॅकग्राऊंड थोडस तुम्हाला सांगते म्हणजे तुम्हाला आउट ऑफ कॉन्टॅक्ट मला तुम्हाला गोष्टी सांगायच्या एक तर आदरणीय पवार साहेब त्यांचं वय त्यांचा अनुभव साठ वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणात समाजकारणात आणि कर्तृत्वावर ते माझे आणि अजित पवारांसारखे परिवारवाद नाही आहेत त्यांनी स्वतः शून्यातून विश्व म्हणजे मी परिवारवाद आहे पण परिवारवादच आहे त्यामुळे आम्ही दोघं परिवारवाद पण शरद पवारांनी शून्यातून स्वतःचं विश्व उभं केलं एक साठ वर्ष महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री केंद्रात मंत्री हा सगळा डेटा तुम्हाला माहिती आहे वेगळं सांगायची गरज नाही काल आम्ही डीपीटीसीच्या मीटिंगला जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला साहेबांनी दोन तीन मुद्दे मांडले त्याच्यात त्यांनी असा एक प्रश्न एक स्लाइड आली त्याच्यानंतर सांगितलं की ज्या जे तुम्ही आता निधी देत आहे त्याचा प्रत्येक तालुका वाईज ब्रेकअप द्या म्हणजे कळतं की नळ पाणी योजना किती झाल्या आहेत समजा अंगणवाड्या किती झाल्या आहेत याचा एक ब्रेकअप आम्हाला द्या म्हणजे आम्हाला कळेल कुठे गॅप्स आहेत कारण काही आमदार म्हणत होते की आम्हाला अंगणवाडीला पैसे पाहिजे अशी ती चर्चा चालली होती त्याच्यावर कलेक्टरांनी अतिशय चांगलं उत्तर दिलं की माझ्याकडे आता तो डेटा नाही पण मी तुम्हाला तो कलेक्ट करून व्यवस्थित किती विकास झालाय हा प्रत्येक तालुक्यातला तुम्हाला कळतो विषय संपला होता आम्ही समाधानी होतो समजू शकतो कलेक्टरांना माहिती नाही म्हणजे माहिती काढावी लागेल विषय संपला होता त्यानंतर पुण्याच्या पालकमंत्र्यांनी एक जी आर आम्हाला दाखवला आणि त्यांनी असं आम्हाला सांगितलं की जी आर मध्ये असं लिहिलंय की आमदार खासदारांना आता ही पालकमंत्री होते त्याच्यामुळे तुम्ही खरं आम्हाला मार्गदर्शन आणि केलं पाहिजे की पालकमंत्र्यांना आणि त्यांच्या कमिटीला अधिकार अधिकारी मेंबर्सला आम्ही फक्त आमंत्रित आहोत तिथे आमदार आणि खासदार आणि तुम्हाला जे आम्ही पुढे बसवतो हे खरं ते मागचे पुढे बसायला पाहिजे मग आमचा प्रश्न होता की तसा जर प्रोटोकॉल असेल तर इतके वर्ष का नाही तो पाळला गेला मग आम्हाला आम्ही राजी मागे काय कुठेही बस बसलो असतो आम्ही बसणं महत्वाचं नाहीये काम महत्वाचं त्याच्यामुळे जर त्यांचा तो अधिकार आहे प्रमाणे मग इतके वर्ष का नाही पाळला गेला आणि ते काय पहिल्यांदा ना नाही पालकमंत्री झाले अठरा वर्ष पालकमंत्री होते ना पुण्याची हा पहिला मुद्दा त्याच्यानंतर आम्ही ठीक आहे म्हणलं त्यांचा मानतंडल हा निधीची चर्चाच नव्हती ही आणि जी आर मध्ये असं लिहिलेलं आहे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जी आर मध्ये हाच नियम कायदा आहे की मीटिंगला जर तुम्ही आमंत्रित असला तर आपल्या संविधानाप्रमाणे आणि त्या जी प्रमाणे प्रत्येकाला या देशात बोलायचा अधिकार आहे त्या मिटिंगमध्ये आम्ही इन्व्हायटी असल्यामुळे आम्हाला मतदानाचा अधिकार नाही हे आम्हाला मान्य आम्ही मतदान मध्ये करू मी तो तो मी मध्ये येऊन मतदान करू शकते का तर नाही माझा अधिकार मतदानाचा कुठे तर तो पार्लमेंट मध्ये अर्थातच त्याच्यामुळे संसद भवन मध्ये मी मतदान करू शकते पण ह्या मीटिंग मध्ये मी फक्त इन्व्हायटी आहे ते आम्हाला मान्य आम्ही काय मतदान मागत नव्हतं आम्ही फक्त प्रश्न विचारत होतो आणि आदरणीय पवार साहेबांनी एक प्रश्न विचारला की विकास निधी कसा डिवाइड होता एवढाच त्याच्यावर आम्हाला एवढं मोठं लेक्चर देण्यात आलं की तुम्हाला अधिकारच नाहीत हे नाही ते नाही ओल्ड इज आणि आम्हाला जी आर दाखवण्यात आला आणि मी तो जी आर संध्याकाळी नंतर मी विचारलं की मग जर आम्हाला बोलायचाच अधिकार नाही आम्हाला काहीच अधिकार नाही आम्हाला बोलवता कशाला मी पण नंतर प्रशासनानेच मला सांगितलं की तुम्हाला इन्व्हिटेशनही बोलवतात तुम्हाला बोलायचा अधिकार आहे आणि ही दडपशाही आहे दडपशाही कधी येते जेव्हा कोणी तुम्हाला बोलायला नाही म्हणतं त्याला दडपशाही म्हणत एका आपल्यासारख्या देशामध्ये जर तुम्हाला मिटिंगला बोलवलेलं आहे आता तुम्ही इथे आला आणि मी नो कॉमेंट म्हणू शकते पण प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला आहे नाहीतर कशाला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची त्यामुळे आम्हाला मीटिंगला बोलवलं आम्ही प्रश्न विचार आणि आम्ही समाधानी होतो कलेक्टर बोलल्यानंतर किती काय कलेक्टर म्हणले आम्ही माहिती कळवतो विषय संपला होता पण पालकमंत्र्यांनीच स्वतः त्या विषयात अजून त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं की आम्हाला नाही त्यामुळे हा मुद्दा खरंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून विचारणार आहे की नियम कायदे एखाद्या आमदार आणि खासदाराचे काय अधिकार आहेत कारण मी मागच्या आठवड्यात बघितलं बजरंग सोनावणे तर शेजारी बसले होते धनंजय मुंडे यांच्या डीपीडीसी सगळे कुठे बसता मला माहिती नाही वरती बसवता राज्यसभा आमदार आमदार खाली पुढे असतात आता हे बघा हे वेगळंच आहे आता तुमची वेगळी आमची अशी मोठी आहे पण आम्हाला काय खाली बसवा आम्हाला शेवटच्या रांगेत बसवलं तरी चालेल आम्हाला कुठे बसवता याला महत्व नाही आमच्या कामाला महत्व आणि आम्ही कुणाची आमची घरची कामं सांगत होत का आम्ही तेवीस लाख लोकांनी मला आणि अमोल दादांना निवडून दिले आणि आदरणीय पवार साहेब काय प्रश्न विचारत होते लोकांच्या हिताचाच प्रश्न विचारत होते ना तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला अधिकार नाही त्याच्यानंतर पवार साहेबांनी एकही प्रश्न विचारला नाही मीटिंगमध्ये त्यांनी प्रोटोकॉल फॉलो केला आणि तुमच्या माहितीसाठी सांगते माझ्यासाठी पण एक शिकण्यासारखी गोष्ट होती काल नेहमीप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना या देशाला आदरणीय पवार साहेब माहिती ते नेहमी मिटिंगच्या वेळेवर आधी जातात ते आधी जाऊन बसले पालकमंत्री आल्यानंतर आदरणीय पवार साहेब स्वतः उठले पालकमंत्र्याचा त्या पोझिशनचा मान म्हणून कारण का शेवटी ते पालकमंत्री आहेत पालकमंत्र्यांचा प्रोटोकॉल म्हणून आदरणीय पवार साहेब वयानी आणि सगळ्याच गोष्टी जरी ज्येष्ठ असले तरी त्यांनी प्रोटोकॉल पाळला आणि जेव्हा पालकमंत्र्यांनी पवार त्यांना सांगितलं की तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार नाही आदरणीय पवारसाहेबांनी एकही प्रश्न त्या मध्ये विचारला नाही तो प्रोटोकॉल मी नाही पाळला मी विचारले कारण काही लोकशाही आहे मनमानी सरकार नाही चालत आणि आम्ही लोकप्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधी होतो आम्ही आता लोकांचे पण प्रश्न आम्ही सरकारला विचारायचे नाही का कुठला नियम कायदा आणि एवढ्या नियम कायद्याने जर देश चालत असेल तर मग सगळ्याच बाबतीत नियम कायदे झाले पाहिजे मग आम्ही दहा त्यांच्या चुका काढू प्रोटोकॉल सगळा त्यांनीच पाळला असेल मग व्यासपीठावर जो कोणी बसेल त्याचा प्रत्येक प्रोटोकॉल पाळला पाहिजे मग कोणीही कुठे बसता कामा नाही एवढे जर शिस्तीने सरकार चाललं असेल तर प्रत्येक बाबतीत ते पाळा सिलेक्टिव्ह नको ना म्हणजे आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून आम्हाला एक नियम वेगळा हे संविधानाच्या विरोधात आहे आणि दडपशाही आपल्या संविधानामध्ये मोकळा श्वास मोकळा बोलायचा मत मांडायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे या छोटी तुम्हाला असं वाटेल किती शुल्लक गोष्ट आहे ही छोटी गोष्ट नाहीये ही सुरुवात आहे त्या दडपशाहीची कृतीमधून दिसतं की ही दडपशाही आहे इतके वर्ष आम्ही एकत्र काम केलं ना कधी आम्हाला नाही सांगण्यात आलं आमदार खासदारांनी नये प्रश्न आमदारांनी विचारून तर आमदार खासदारांनी प्रश्नच नाही विचारायचे मग आम्ही काय करायचं मग त्या मीटिंगला काय त्याला बोलवले आम्हाला तिकडे म्हणजे आता शक्यता नाकारता येत नाही प्रश्न की महाविकास आघाडी मराठा समाजाला आरक्षण देणार करणार माझा त्यांना प्रश्न आहे ते सत्तेत आहे त्यांचं काय मत ते देणार ते सत्तेत आहेत आणि इथे गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक नेते शरद पवार साहेबांनी पुढाकार अशी अपेक्षा व्यक्त करत आहे पवार साहेबांनी अजून त्यांचं नोट मांडलेलं नाही त्यांच पक्षा आमच्या पक्षाची लाईन ही गेले दहा वर्ष डेटा काढून बघा दहा वर्ष मी सातत्याने पक्षाची लाईन ही फक्त इथे तिथे नाही या देशातल्या सगळ्यात उच्च सभागृह पार्लमेंट संसद भवनमध्ये मांडलेली आहे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मागण्या आहेत त्याचे कन्सॉलिडेटेड बिल सरकारने करावं आणि शेवटी ते दिल्लीत जायला लागेल ह्या सगळ्याला दिल्लीमध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावं लागेल ते त्यांनी कन्सॉलिडेटेड बिल पाठवावं पूर्ण ताकतीने कुठलंही सरकार असलं तर आम्ही त्याला म्हणताना अर्थातच कुठल्या अहो कशाला देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हायच्या आधी आमच्या घराच्या बाहेर येऊन दहा वर्षापूर्वी म्हणले होते महाराष्ट्राच्या पहिल्या कॅबिनेट मध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ तुम्हीही कव्हर केलं असेल मी जरा वयाने लहान त्याच्यामुळे तुम्हाला आठवत नसेल पण तुम्हाला तर आठवत असेल आपण सगळ्यांनीच पाहिलंय ते दहा वर्षापूर्वी त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण दिलं रान पेटवलं होतं भारतीय जनता पक्षाने काय झालं धनगर समाजाला पाहिजे तसं आरक्षण मिळालं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट महाराष्ट्रात एक बोलतात दिल्लीत एक बोलतात महाराष्ट्रात म्हणतात धनगर समाजाला आरक्षण देऊ ऑन रेकॉर्ड भारतीय जनता पक्षाची लाईन ही पार्लमेंटमध्ये की आम्ही धनगर समाजाची मागणी आहे ती त्या पद्धतीने पूर्ण करणार नाही तर मग भारतीय जनता पक्ष मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देणार का नाही दिल्लीत एक आणि गल्लीत एक असं चालणार नाही त्यांनी एक काहीतरी लाईन घ्यावी आणि आम्हाला सांगा आणि ते सत्तेत आहे इथे तर दोनशे आमदार आहेत दोनशे आमदारात बिल पास करायला काय हो आणि दिल्लीत दिल्लीत त्यांचे जरी ह्यावेळी नंबर कमी आले असेल तरी आमची तयारी ना सहकार्य करायची आरक्षणाच्या बिल जेव्हा जेव्हा मोदी तेव्हा मोदी सरकार होतं आता युपीए सरकार आहे एनडीए सरकार आहे तर त्या मोदी सरकारच्या वेणी पण पाच सहा वेळा अर्जुन मुंडाजी जे आहेत मंत्री तेव्हा त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट होतं त्यांनी अनेक वेळा आरक्षण आणली बाकीच्या राज्यातली मी प्रत्येक बिलवर मीच बोलले आरक्षणाच्या प्रत्येक बिलवर म्हणजे मी वाचले उभी राहिले की मुंडाजी म्हणायची आता तू परत मराठा धनगरांचा मागणी करणार म्हटलं करणारच ना का नाही करणार आमच्या लोकांची आणि आम्ही निवडून कशासाठी गेले बोलायलाच पाठवलंय ना पार्लमेंटमध्ये ना आता कशाला पाठवले दिली अर्थातच मुद्दे मांडायलाच तुम्ही पाठवलंय त्यामुळे ह्याच्यावर गव्हर्नमेंट सिरियस नाही आणि आम्ही आहोत ना हे आत्ताच जे एनडीए सरकार म्हणायला लागले आता ते एनडीए सरकार एक तर नंबर आहेत आणि आम्ही त्यांच्या बाजूनी मतदान करू जर हे सगळं आरक्षणाचं बिल आणलं तर मला एक सांगा एवढं हे सरकार एफिशियंट हे म्हणतात प्रोटोकॉलचं वगैरे आम्हाला सांगतात गेल्या अनेक वर्षाचा प्रोटोकॉल असा आहे की पार्लमेंट सेशनच्या आधी खासदारांना बोलवलं जातं आणि आम्हाला ब्रिफिंग देतं सरकार आणि त्याच्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सगळी कॅबिनेट असते आणि मग ते त्यांच्या विषय आम्हाला सांगतात मग आम्ही अठ्ठेचाळीस जण एकत्र मिळून महाराष्ट्राच्या वतीने बोलतो त्याच्यात काय पक्ष वगैरे नसतो महाराष्ट्रासाठी हो सगळ्यांनी अठ्ठेचाळीस लोक एकत्र आम्ही काम करतो विषयांसाठी मीटिंग पण नाही घेतली बजेट सेशन या देशातलं सगळ्यात महत्वाचं सेशन चार त्र सेशनपैकी बजेट सेशन असतं महाराष्ट्रांनी आम्हाला ब्रिफिंगच नाही केलं आणि आरक्षणासाठी बोलायला नको आम्हाला मग जर आरक्षणासाठी अठ्ठेचाळीस खासदारांना इथून कामाला काही प्रस्ताव देऊन पाठवलं असतं तर आम्ही अठ्ठेचाळीस जण बोललो असतं ना दिल्लीत आरक्षणाबद्दल आणि कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट मग हे एवढं जर सिन्सिअर सीन, आहे आणि सरकार या बाबतीत आम्हाला का ब्रिफिंग होत नाही महाराष्ट्राचे महा, भावी मुख्यमंत्री म्हणून महिलेला संधी मिळाली याबद्दल आपलं भूमिका मला असं वाटतं कुठल्याही पदात जेंडर मध्ये अडकून आहे आपण कोणीच अडकू नये मुख्यमंत्री पद हे फक्त कर्तृत्व आणि टॅलेंट बघून मिळावं जो जी व्यक्ती महाराष्ट्राला देशामध्ये पहिल्या नंबरवर लिहि त्या व्यक्तीने कुठलंही पद असो खासदार किंवा मी काय महिला खासदार नाही मी खासदार त्यामुळे जेंडरमध्ये ट्रॅप म्हणजे माझं मत मा आहे की जेंडरमध्ये कशाला अडकायचं कुठल्याही पदावर त्या व्यक्तीचं कर्तृत्व हे महत्वाचं असतं म्हणाल आहोत लोकसभेच्या केली

कारखाने त्याचे सगळे चेअरमन मग दूध दूध संघ कोणीच माझ्या बरोबर नव्हतं ना माझ्यावर ना अमोल दादा बरोबर ऑल गॉन त्यामुळे आम्ही तर फकीर होतो आम्ही ईस्ट इंडिया कंपनीशी लढत होतो कारण कधी ईस्ट इंडिया कंपनी होती सत्ता त्यांची सगळी यंत्रणा त्यांची सगळा विकास निधी सगळा निधी कुठला निधी तुम्हाला माहिती आहे सगळं काय झालं त्या मतदारसंघांमध्ये ते सगळं त्यांचंच होतं आमच्याकडे काय होतं आमच्याकडे फक्त कष्ट करणारे आमचे सहकारी पदाधिकारी नेते आणि त्यानंतर ह्या राज्यातली मायबाप जनता ज्यांनी जी आमच्या मागे उभी राहिली आता साताऱ्याची केस थोडीशी वेगळी आहे म्हणजे मला विचाराल तर बारामतीच्या आधी साताऱ्याची सीट येणार असा आमचा सर्वे दाखवत होता म्हणजे आठ पैकी खरं तर हा आमचा हक्काचा नववा मतदारसंघ हा एक नंबर यायला पाहिजे लोक पण दुर्दैवाने पिपाणी तुतारी ह्याच्यामध्ये पण आमचं खूप मोठं नुकसान झालं आणि त्याच्यासाठी आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये शिंदे साहेब आणि आम्ही सगळे एकत्र गेलो तर शिंदे साहेबांना आम्ही आवर्जून आग्रह केला होता की त्यांनी आलंच पाहिजे कारण का तीन चार मतदारसंघ आहेत म्हणजे माझ्या नामोलदाराकडे पंधरा वीस हजाराचाच फटका आम्हाला बसला पण दिंडोरीला दीड लाख मतं गेली नाव पण तेच आणि चिन्ह पण म्हणजे ते सर वगैरे नाहीत पण त्यांनी सर नाव लावून टाकलं त्यांनी ला, जवळपास लाख मतं खाल्ली आणि साताऱ्याला पण हो साताऱ्याला पण तसंच झालं त्यामुळे कदाचित ती दुसरी तुतारी नसती तर आज आमच्या नऊ सीट आल्या असतात त्यामुळे हे जे थोडासा रडीचा डाव ते खेळत असतात आणि गंमत अशी आहे की जिथे आमचे कॅन्डिडेट तिथेच कशी त्यांची ती दुसरी ट्रम्पेट आली पिपाणी तुतारी काय ते म्हणतात ते एक दुसरं की वर्ध्याला आम्हाला न्याय मिळाला वर्ध्याला ती बॅन झाली तर आम्हाला वाटलं ठीक आहे वर्ध्याला काढून टाकली म्हणजे सगळीकडे टाकतील नंतर त्यांच्या लक्षात आलं अरे आरो काय करतोय रडीचा डाव कॉपी करके पास होऊन गे ते कॉपी मध्ये तिथे काहीतरी आमच्या मतदारसंघात ते ठेवलंच सगळ्यांनी साताराला जरूर त्याचा फटका बसला आणि अर्थातच आम्हीही आत्मचिंतन केलं पाहिजे जेव्हा जसं यश आपण साजरं करतो तसं अपयश आल्यानंतर सातत्याने आत्मचिंतन करून आम्ही कुठे मतदार जागेवर आहे आम्ही कुठेतरी एक संघटना म्हणून कमी पडलो आणि मी प्रांजळपणे कबूल करते की सातारा आमचा खूप मोठा लॉस आहे आम्हाला प्रचंड वेदना देणार आहे अस्वस्थ करणार आहे आणि आम्ही पूर्ण आत्मचिंतन करून या भागामध्ये आम्ही कुठे कमी पडलो हे आम्ही विचार केला पाहिजे एक संघटना मला असं वाटतं की आज मीही ते स्टेटमेंट वाचलं काय कुठल्या प्रोजेक्ट बद्दल वगैरे ते आहे त्याच्यात काही प्रेसमध्ये ते आलं हो नव्हतं पण जरूर काय उद्धवजींचं म्हणणं आहे ते आम्हीही समजून घेतलं पाहिजे कारण का प्रेस मध्ये फार काही डिटेल्स त्याच्या सगळ्याबद्दल आले थँक्यू थँक्यू